नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील लोहा या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. म्हणजे दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.